Operation Sindoor नंतर जगभरामध्ये डिप्लोमसी लेवलवर भाड भारतानं आघाडी घेतलेली आहे. भारतातील खासदारांचं शिष्टमंडळ आता वेगवेगळ्या देशामध्ये जात आहेत. अशाच एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहेत श्रीकांत शिंदेजी, खासदार श्रीकांत शिंदेजी शिवसेनेचे आहेत, परंतु त्यांच्या नेतृत्वाखाली यू ए ई, कॉंगो या संपूर्ण देशामध्ये श्रीकांतजी जाणार आहेत. श्रीकांतजी, आम्हाला सांगा की हा दौरा जो आहे तो किती दिवसाचा असणार आहे आणि कसे कशा पद्धतीचा असणार आहे?
Operation Sindoor नंतर माननीय आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सात वेगवेगळे ग्रुप्स वेगवेगळ्या देशांमध्ये जाणार आहे भारताचं नेतृत्व करण्यासाठी. एकाची जबाबदारी जी आहे ही आमच्या ग्रुपवरती आहे. आम्ही लोक U A E, Congo, Liberia आणि सियारा लिओन, म्हणजे यू ए ई आणि त्यानंतर वेस्ट आफ्रिका असे वेगवेगळे देशांच्या समोर हे शिष्टमंडळ जाणार आहे.
बरं,
त्यांना भारता बद्दलची माहिती आणि ज्या प्रकारे पाकिस्तान टेररिझमला प्रोत्साहन कसं दिसतंय, टेररिझम वेगवेगळे ऑर्गनायझेशन, टेररिस्ट ऑर्गनायझेशनला त्यांच्या जमिनीवरती स्थान कसं देतं, त्यांना मदत कसं करतं, त्यांना फंड कसं करतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि भारताचा लढा गेले अनेक वर्ष दहशतवादाच्या विरोधामध्ये कशा प्रकारे भारत लढतोय, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याचं एक प्रयत्न जगासमोर आम्ही लोक करणार आहोत.
आज जी बैठक झाली त्याच्यामध्ये काय मार्गदर्शन करण्यात आले आणि कोणी मार्गदर्शन केलं विशेषतः?
आज एम ई एच्या माध्यमाने फॉरेन अफेअर्स सेक्रेटरी त्यांनी पूर्ण सगळ्या डेलिगेशन्सला आणि सगळ्या खासदारांना मार्गदर्शन केलं की कशाप्रकारे गेले अनेक वर्ष भारत जो आहे हा दहशतवादाशी लढा देतोय, कशाप्रकारे पाकिस्तानने वेळोवेळी भारतावरती हमला केला, अटॅक केला आणि कशाप्रकारे सिव्हिलियन्सवरती गेले अनेक वर्ष हमला होत आला, किती लोकं त्याच्यामध्ये मेले. मुंबईचा टेरर अटॅक असेल, मुंबईमध्ये सिरियल ब्लास्ट असेल, सव्वीस अकरा असेल, पार्लमेंटवरचा हल्ला असेल, आता पहलगामचा हल्ला, पठाणकोटचा हल्ला, असे वेगवेगळे हल्ले गेले अनेक वर्ष पाकिस्तान करत आलेला आणि पाकिस्तानचा हा खरा चेहरा हा लोकांसमोर गेला पाहिजे, जगासमोर गेला पाहिजे.
पण काही विरोधक तर पुराव्यांची मागणी करतायत.
बघा, गेले अनेक वर्ष हे जे पुरावे आहेत, आपण पाहता की किती हल्ले झाले, त्याची दहशतवादी संघटनेने एल ई टी असेल, लष्कर लष्कर तोयबा असेल, त्याचबरोबर जैश ए मोहम्मद असेल, आता नवीन ब-, नाव बदलून टी आर एफ असेल.
जैश ए मोहम्मद.
टी आर एफने तर ह्या पहलगामच्या हल्ल्याची जबाबदारी देखील घेतली, ट्विटरवरून त्यांनी त्याचा इन्फॉर्मेशन पण दिली आणि परत डिलीट देखील केले.
हम्म.
असे वेगवेगळे हल्ले जे आहेत गेले अनेक वर्ष भारतावरती होत आलेले आहेत आणि असेच हल्ले यू यू एसवरती पण झाले, अमेरिकेवरती झाले. ओसामा बिन लादेन कुठे सापडला?
हम्म.
तो पण पाकिस्तानमध्ये सापडला, तिथून त्यांना पकडलं. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी आज जगाला सांगणं खूप गरजेचं आहे. सहनशीलतेचा पण एक लिमिट असते, एक त्याचाही अंत येतो. आणि आज भारताने जी भूमिका घेतलेली आहे, झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिझम, एक देश जो डेव्हलपमेंटला स्थान देतोय, डेव्हलपमेंटला डेव्हलपमेंट झाला पाहिजे त्याच्यासाठी पुढाकार घेतो, आणि एक देश जो आहे हा टेररिझमला स्थान देतो, टेररिझम वाढलं पाहिजे.
पण एकीकडे जगाला सांगण्याची वेळ आहे, परंतु विरोधकांना पण सांगण्याची वेळ आहे, कारण राहुल गांधी म्हणतायत की अगोदर पाकिस्तानला तुम्ही कळवलं म्हणून अलर्ट झाला आणि मग पुन्हा.
बघा बघा अशा परिस्थितीमध्ये राजकारण तर आपण नेहमी करणारच आहोत. अशा परिस्थितीमध्ये देशाबरोबर एक संघ उभं राहणं गरजेचं आहे. पूर्ण जगाला सांगणं गरजेचं आहे की आम्ही अशा परिस्थितीमध्ये सगळे ऑपोजिशन देखील असो, सत्ताधारी असो, हे सगळे लोक एका आहोत. आणि अशा एका अशा परिस्थितीमध्ये सगळ्या लोकांनी आपण भारतीय आहोत असं म्हणून जे आहे एकत्र लढा दिला पाहिजे. लोकांच्या समोर, जगाच्या समोर भारताचं चित्र जे आहे ते उभं केलं पाहिजे. आणि मला वाटतं पॉलिटिक्स अशा पॉलिटिक्स करायला खूप काही गोष्टी आहेत. व इतके वर्ष आपण पॉलिटिक्सच करतोय, पण आज जेव्हा आपल्या देशावरती हमला होतोय तेव्हा एक भारतीय म्हणून विचार केला पाहिजे आणि सगळ्यांनी मिळून एकत्र काम केलं पाहिजे.
पण Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचे खासदार म्हणतात की ट्रम्पने मध्यस्थी करण्याची काय गरज आहे?
आता त्यांना सांगून ट्रम्पने ट्विट केलं का? तर मला वाटतं बघा, आपल्या भारतीय सैन्याने आणि फॉरेन अफेअर्सनी क्लिअर सांगितलेलं आहे, ह्याच्यामध्ये थर्ड पार्टी मध्यस्थी कोणाचीही नव्हती.
बरं
जेव्हा अशी वॉर सिच्युएशन निर्माण होते, समजा इस्रायलचं झालं, इस्रायलने गाझावरती अटॅक केला, तेव्हा भारत भारताने असेल, बाकी लोकांनी असेल, स्वतः जे आहे नॅचरल टेंडन्सी असते की बाकी देश जे आहे ते त्या देशाला कॉल करतात आणि त्यांना विचारतात, बाबा याच्यामध्ये काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे भारत त्यांना मदत करू शकतो का. टेन्शन जे आहे ते एस्केलेट नाही झाला पाहिजे, वॉर एस्केलेट नाही झाला पाहिजे. तशीच स्वाभाविक परिस्थिती होती की भारताला देखील, पाकिस्तानला देखील वेगवेगळ्या देशांनी कॉल केला असेल, यू एसने देखील कॉल केला असेल, बाकी देशांनी कॉल केला असेल की अशा परिस्थितीमध्ये काय होत आहे.
बरोबर
कारण की भा जिथे पाकिस्तान नेहमी न्यूक्लिअर ची धमकी जी आहे ती देत असतो, अशा परिस्थितीमध्ये साहजिकच असतं. आणि प्रत्येक वेळेस आपण क्लिअर केले, भारताने क्लिअर केले, फॉरेन अफेअर्सनी क्लिअर केलं की याच्यामध्ये पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांनी जो आहे तो फोन उचलला आणि भारताला केला, आणि तेव्हा सीज फायर जो आहे तो म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये तो सीज फायर झाला. ह्याच्यामध्ये तिसऱ्याची कोणाची जी आहे ती मध्यस्थी नव्हती.
बरं
एवढं क्लिअर असताना या सगळ्या गोष्टी करायची गरज नाही आहे.
बरं श्रीकांतजी, हा दौरा तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे? कारण काय की जागतिक स्तरावर भारतानं प्रत्युत्तर दिल्यानंतर हा महत्त्वाचा दौरा होता. यापूर्वी अनेक वर्ष असं काही घडलं नव्हतं जे यावेळेस घडतंय आणि तुम्ही एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहात. तुमच्यासाठी वैयक्तिक खासदारकी, कारण तुम्ही दोन हजार चौदापासून आहात, तर ही असं एका शिष्टमंडळाचं प्रतिनिधित्व करणं, लिडरशिप करून बाहेर जाणं, कारण दिग्गज एस एस अहलुवालियापासून अनेक दिग्गज जे ते या शिष्टमंडळामध्ये आहेत.
बघा, माझ्यासाठी देखील एक मोठी अभिमानाचा हा ही बाब आहे की सरकारने आणि देशाच्या यशस्वी प्रधानमंत्र्यांनी ही जबाबदारी टाकली आणि हे एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे देशाचं प्रतिनिधित्व करणं आणि वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन देशाबद्दल सांगणं. आणि ते मला वाटलं नव्हतं की अशी जबाबदारी येईल. आणि माझ्या आपण म्हणालात की माझ्या शिष्टमंडळामध्ये एस एस अहलुवालियाजी पण आहेत, जे खूप सिनियर खासदार देखील राहिलेत, मंत्री देखील राहिलेत आणि आता डिप्लोमॅट देखील आहेत.
सिनियर
तर अशा सगळ्या दिग्गज लोकांबरोबर आम्ही एक टीम म्हणून तिथे काम करणार आहोत आणि एक मोठी जबाबदारी आहे. ही जबाबदारी प्रॉपरली पेलली गेली पाहिजे. जो काही अभ्यास आहे तो अभ्यास सुरू आहे आणि या देशांबद्दलची माहिती, या देशांमध्ये म्युच्युअल जे अग्रीमेंट्स आहेत आपल्या देशांबरोबरचे, बायलेटरल रिलेशन्स आहेत, बायलेटरल ट्रेड आहे आपल्या या देशांबद्दल बरोबर गेले अनेक वर्षांपासून, तर या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत अभ्यास करून, कारण की असं डेलिगेशन मी पहिल्यांदाच लीड करतोय.
बरोबर. बरं.
खूप डेलिगेशन्समध्ये जे as a part of delegations गेलेलो आहे, पण अशा डेलिगेशनमध्ये जिथे पूर्ण जगाचं लक्ष जे आहे प्रत्येक डेलिगेशनवरती असेल, प्रत्येक खासदारावर असेल, कोण काय म्हणतंय, कोणाबद्दल कोण काय आपले विचार ठेवतंय, तर मला वाटतं प्रेशर तर आहेच खूप, पण कॉन्फिडन्स देखील आहे की ज्या प्रकारे आम्ही ज्या इंटेन्शननी चाललो आहे, जे आमच्या पुढे लक्ष आहे की झिरो टॉलरन्स अगेन्स्ट टेररिझम, जे मोदीजींनी आपल्याला सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत आता बस, आत्तापर्यंत आम्ही सहन केलं खूप, आता यापुढे आम्ही सहन करणार नाही, हे देशाला सांग जगाला सांगण्याचं काम जे आहे ते आम्ही करणार आहोत.
अच्छा. बरोबर आहे. जगाचं लक्ष आहे. हम्म. तुम्ही जसं म्हण तुम्ही जसं म्हणलात की अभ्यास करावा लागतो, एक शेवटचा प्रश्न मला सांगा की परीक्षेला बसताना अगोदर धाकधूक असते, परंतु यावेळेस देशासाठी जायचं आहे, बाहेर जायचं आहे, विदेशामध्ये जायचं आहे, अशा वेळी जे देश तुमच्याकडे देण्यात आलेले आहेत, लिबेरियापासून ते कांगोपासून ते यू ए ई, त्या देशाचा तुम्ही माहिती घेतलेला आहे का? किंवा तिथं कसं असणार आहे, डील करणं कसं असणार आहे, टेररिझमच्या संदर्भामध्ये त्या देशाची भूमिका काय असणार आहे, तिथलं वेदर, फूड, सगळ्याच गोष्टीचं जे जे आहे ना ते अभ्यास करावं लागतं. काय म्हणजे की तुमचा अभ्यास काय झालेला आहे का?
बघा, ह्याच्यामध्ये यू ए ई सारखा देश आहे, ह्याच्याबरोबर आपले खूप बायलेटरल ट्रेड खूप अगोदरपासून आहेत आणि आता मोदीजींमुळे पण ते खूप सुधारलेले आहेत.
बरं.
त्यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्यांच्याबरोबर ट्रेड डिलिंग करतो.
आत्ताच दौरा झाला त्यांचा तिथे यू ए मध्ये,
त्यांची इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये, भारताची इन्व्हेस्टमेंट तिकडे आहे. यू ए ईची तर इन्व्हेस्टमेंट काश्मीरमध्ये पण देखील आहे. त्याचबरोबर एवढं मोठं बॅप्सचं मंदिर जे आहे हे अबुधाबीमध्ये उभं राहिलेलं आहे. तर याच्यावरून तुम्हाला कळत असेल की आपलं रिलेशन you A E बरोबर खूप चांगलं आहे आणि सगळ्यात अगोदर रिॲक्शन कोणी दिली असेल तर ती यू ए ईने दिलेली आहे.
यू ए ने
बाकी वेस्ट आफ्रिकाचे देश जे आहेत ते काँग डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो आहे, लायबेरिया आहे, त्याचबरोबर सियारा लिओन आहे. तिथे देखील त्यांच्या त्या देशांचे पण वेगवेगळे स्वतःचे विषय आहेत. तिथे सिव्हिल वॉर्स सारखे कॉन्फ्लिक्ट्स असतील ब बाकी वेगवेगळ्या ठिकाणी. त्याचबरोबर त्या देशांना गेले अनेक वर्ष भारत देखील मदत करत आलेला आहे, त्यांना एड दे देण्याचं काम जे आहे ते भारताकडून झालेलं आहे. त्या सगळ्या देशांबरोबर एक वेगळं नातं जे आहे ते भारताचं आहे. आणि त्याचबरोबर हे आफ्रिकेचे देश जरी छोटे असले तरी पुढच्या वर्षी जे आहेत हे यू एनमध्ये येणार आहे, त्यांचा से जो आहे असणार आहे भविष्यामध्ये.
तरी महत्वाचा.
तर या सगळ्या देशांना जे आहे हे सेन्सिटाईज करणं खूप गरजेचं आहे.
बर.
त्यांना आपल्या बाजूने कसं वळवता येईल, आपल्या आपला जो मुद्दा आहे त्यांना पटवून कसं सांगता येईल. भारतावरती जे गेले अनेक वर्ष टेररिझमच्या माध्यमाने हमले करण्यात आले, ज्यात हजारो लोकांचा जीव गेला, या सगळ्या गोष्टी ज्या आहे हे जगाला सांगणं, त्याच्यासाठी आम्ही लोक चाललो आहे. आणि मला नक्की कॉन्फिडन्स आहे की सगळे जे डेलिगेशन्स आहे ह्याच्यामध्ये यशस्वी होतील.
बिलकुल, धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं की डेलिगेशन जे ते यशस्वी होणार आहे, देशासाठी चालेत, देशाची बाजू मांडण्यासाठी चालेत, जागतिक स्तरावर दहशतवादाच्या विरोधामध्ये भारत कसा उभा आहे आणि इतर देशांनी सुद्धा भारताच्या सोबत उभं राहायला पाहिजे, त्यासाठी हे शिष्टमंडळ चाललेलं आहे. कॅमेरामॅन सत्यमसह Ramraj Shinde, N D T V Delhi.